महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा महिला आघाडी व तेजस्विनी अबॅकस इन्स्टिटयूट यांच्यातर्फे सखी मंच नारी सन्मान व चाणक्य अबॅकस ब्रांच लेव्हल कॉम्पिटिशन बक्षीस वितरण. धुळे येथील महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा महिला आघाडी व तेजस्विनी अबॅकस इन्स्टिटयूट यांच्यातर्फे सखी मंच नारी सन्मान व चाणक्य अबॅकस ब्रांच लेव्हल कॉम्पिटिशन बक्षीस वितरण कार्यक्रम स्वामी नारायण कॉलनी दाता सरकार भवन येथे संपन्न. यावेळी कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज, संत जगनाडे महाराज व माता सरस्वती पूजन या ठिकाणी करण्यात आले. आज शनिवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी दाता सरकार मंगल कार्यालय, कॉटन मार्केटच्या मागे, स्वामीनारायण कॉलनी, वाखारकर नगरच्या पुढे, धुळे येथे महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा महिला आघाडी व तेजस्विनी अबॅकस इन्स्टिटयूट यांच्यातर्फे सखी मंच नारी सन्मान व चाणक्य अबॅकस ब्रांच लेव्हल कॉम्पिटिशन बक्षीस वितरण समारंभ आयोजित करण्यात आला. तर त्यानंतर दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. तर कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून श्री नरेंद्र बारकू चौधरी, कार्यक्रमाचे अध्यक्ष, तेली समाज नेते, भारतीय पत्रकार संघाचे राज्य उपाध्यक्ष शैलेश चौधरी, मुंबई P S I Shri Purushottam Mahajan sir, advocate Satish Bhau Chaudhari व्यावसायिक, शजयदीप सुधाकर चौधरी संचालक सुविजय मॅथ क्लास जळगाव, मुकेश किशोर थोरात सामाजिक कार्यकर्ते, सतीश शिवदास चौधरी व्यावसायिक, सौ वैशाली नरेंद्र चौधरी, सखी मंच संपादक सौ. छायाताई करनकाळ, जिल्हाध्यक्ष तैलिक महासभा, सौ. राजश्री राहुल चौधरी, सबला उत्कर्ष वृत्तपत्र मुख्य संपादक दिल्ली व महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबईच्या संपर्क प्रमुख दिल्ली, सौ. स्मिता मनोज चौधरी, शिक्षिका, मनोज शांताराम चौधरी, प्रमोद महादू चौधरी, तुषार दादा चौधरी, श्री माऊली चौधरी उपस्थित होते.
आजच्या या विशेष अशा सोहळ्यात उपस्थितांचे मी सहर्ष स्वागत करते. मी रुपाली चौधरी, तेजस्विनी अबॅकस इन्स्टिट्यूटचे नितीन चौधरी सर व सुवर्णा चौधरी मॅडम यांच्या वतीने आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. मिळे जीवनाला इथे धन्यता. धन्यवाद. विनंती करते की श्री शैलेश चौधरी सर यांचा सत्कार त्यांनी करावा. विनंती करते की श्री शैलेश कैलास ट्रॉफी व ग्रुपमध्ये ड्रॉपर टॉपरला कोर्सची सुरुवात केली. आता आपण थोडक्यात
अं, सध्या माझी पोस्टिंग.
Soham Sandeep Chaudhari. Sanjay Badame. Eight five two Ari runner up Kairya run Narendra Aryan Deepak Borse. Parth Purushottam Mahajan. Eight three seven Dhanush Yogesh Sandeep Male. Eight three zero Dhruv Sandeep. Eight three zero Dhruv Ganesh Patil. Eight five five eight one two
तुमच्या हाताने एक दोन करून घ्या. ए बाळा,
eight five eight Ajinkya Rahul Mane. Eight one seven Karan Vedant Harshal Lohar. Pranjali Nilesh Patil. Performance trophy Hemlata Chaudhari.
इकडे बघ रे.
साईडने खाली यायचंय.
अरे त्यांच्या हातात समोर
एट थ्री फोर हे अलका चौधरी ट्रॉफी देते आपल्याला.
इकडे बघ रे समोर.
बसायचंय, आवाज अजिबात करायचा नाही.
नमस्कार, मी शैलेश चौधरी, पोलीस उपनिरीक्षक. अ, सध्या माझी पोस्टिंग मुंबई बांद्रा पोलीस स्टेशन येथे आहे. दोन हजार अठरा साली सब इन्स्पेक्टर झालो होतो. आज या कार्यक्रमानिमित्त मला बोलवलं बोलवलं त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे. काही दिवसांपूर्वीच, म्हणजे काही वर्षांपूर्वीच आमचाही प्रसंग असाच होता की आम्ही अ, कुठेतरी समोर कार्यक्रमाला बसायचो, बक्षीस वगैरे घ्यायचो. तिथून इथपर्यंतचा जो प्रवास असतो तो भयंकर खडतर असतो. आता आम्ही लहान असताना आमच्या वेळी काही अबॅकस वगैरे असल्या पद्धती नव्हत्या की हे असे इन्स्टिट्यूट वगैरे किंवा काही एक्स्ट्रा कोचिंग वगैरे नव्हत्या. जर अशा कोचिंग आम्हाला अवेलेबल झाल्या असत्या तर आज आम्ही कुठेतरी चांगल्या अजून पदावर राहिलो असतो, ए सी पी वगैरे. तर मला म्हणजे पालकांच्या मुलांच्या पालकांबद्दल थोडं बोलायचं आहे, मुलां त्यांच्या पालकांसोबत बोलायचं आहे. कारण मुलं जेव्हा स्ट्रगल करत असतात ना तर त्याच्या आवाज नाही व्यवस्थित, मुलं जेव्हा स्ट्रगल करत असतात ना तर त्याच्या आयुष्यामध्ये, त्याच्या स्ट्रगलमध्ये, त्याच्या कारकिर्दमध्ये ना एक आईची भूमिका खूप महत्त्वाची असते. आई ही म्हणजे किती अपयश आलं ना माणसाला, म्हणजे आमच्या परिवारामध्ये असे प्रकार होत होते की मी भरपूर परीक्षा दिल्या, त्या भरपूर अपयश येत होते, पण एक आई पाठीशी उभी राहिली ना तर सर्व कारकीर्द चांगली बनते. आणि जर जडणघडण आपल्याकडून चांगली होत असेल ना, म्हणजे उदाहरणार्थ त्याला मोबाईलचं व्यसन लागणं, त्याला बाकीच्या गोष्टींचं हे असणं, त्याच्या प्रत्येक गोष्टी आवडीनिवडी समजून घेणं, हे पालकांच्या हातात खूप महत्त्वाचं असतं. कारण आजकालच्या मुलांमध्ये खूप खूप चांगली प्रगती झालेली असते, त्यांचा ब्रेन खूप चांगला झालेला असतो. आता वयाच्या पाच वर्षापर्यंत ही मुलाची ग्रोथ, त्याच्या ब्रेनची ग्रोथ ही एकदम हळूहळू होत असते. आपण पाच वर्षापासूनच त्याला सांगणं सुरू करतो की हे नको करू, ते नको करू, ते नको करू, त्याच्या माइंडमध्ये पूर्ण निगेटिव्हिटी सेट करून ठेवतो आपण. तर त्याच्या सगळ्या आवडीनिवडींना समजून घ्यायचं आणि जसं लहानपणापासून तुम्ही जसं वाढवताय तर त्यांच्या प्रत्येक अपयशामध्ये त्यांच्या पाठीशी उभी राहा. कारण यशस्वी झाल्यानंतर तर पूर्ण गाव त्यांच्या पाठीमागे उभे असतं. पण जेव्हा म्हणजे मी खूप स्ट्रगल केलेलं आहे. मी आज पोलीस सब इन्स्पेक्टर म्हणून बांद्रेमध्ये काम करतोय. मी ॲज अ डिटेक्शन ऑफिसर आहे, प्लस माझ्याकडे अँटी टेररिस्ट सेल पण आहे. जे हे माझे मामा आहेत, त्यांना खूप चांगल्या प्रकारे माहिती आहे. कारण स्पर्धा परीक्षा या आणि या युगामध्ये जर मुलाला चांगली कारकीर्द घडून त्याला चांगला समाजात वावरायचा असेल आणि समाजात एक अधिकारी म्हणून टिकवायचं असेल तर मुलगा म्हणजे आत्ताच ते गुण म्हणजे आणणे खूप महत्त्वाचं असतं. त्यांच्या आव आवडीनिवडी, त्यांच्या शिक्षणाचे पैलू, त्यांच्याकडून अभ्यास करून घेणे, त्यांच्याकडून गोड बोलून सगळ्या काही गोष्टी करून घेणे, त्यांच्या आवडीनिवडीनुसार त्यांच्याशी हे ठेवणे, या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. त्यानुसार आमची शिक्षण प्रगती आता प्रगती विकसित होत चाललेली आहे. ॲबॅकस आहे, त्यानंतर जे ब्रेन ब्रेन सायन्स आहे, हे खूप खूप चांगल्या, म्हणजे आमच्या वेळेला तर नव्हत्या त्या पद्धती, पण आपण जेव्हा वाचन वगैरे करतो तर त्यावेळेला कळतं. कारण जेव्हा स्पर्धा परीक्षा वगैरे किंवा कुठेही स्ट्रगल करायचं असेल, चांगली नोकरी घ्यायची असेल तर कमीत कमी कंटिन्यू बारा तास आठ तास अभ्यास करावा लागतो. आणि आता जर त्यांच्या बुद्धीला ही सवय पडत गेली ना की बारा तास आठ तास कंटिन्यू अभ्यास करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी ठेवणं, तर पुढे जाऊन त्या करिअर बनवण्यासाठी काहीच ते एवढे अवघड नाही जात. कारण आम्ही म्हणजे आम्हाला मला स्वतः खूप अवघड गेलं होतं जेव्हा मी स्ट्रगल करत होतो, तर चार तास पण मोठ्या मुश्किलने बसल्या जायचं, नंतर हळूहळू दोन तास दोन तास, पहिली एक्झाम दिली, दुसरी एक्झाम दिली, पहिले चार एक्झाम, चार वर्ष तर सरळ सरळ सगळ्या एक्झाम फेल झालो. पण दोन हजार अठरा नंतर जेवढ्या एक्झाम दिल्या तेवढ्या आजपर्यंत पास झाले. आता सध्या पोलीस सब इन्स्पेक्टर म्हणून आहे.
अजून मी राज्य सर्व्हिस तिथेही म्हणजे सर्व्हिस करता करताही अभ्यास करतोय. तिथेही सर्व्हिस करता करताही अभ्यास करताना खूप अडचणी येतात आणि ते एक चांगला अभ्यास होऊन गेलेला असतो, परसिस्टन्सी असते, ब्रेन लेवल चांगला झालेली असते. तेव्हा तर दोन हजार अठरापर्यंत मी एकही परीक्षा पास झालेलो नव्हतो. त्यावेळेला मला ऑलरेडी चार वर्ष झालेले होते. पण दोन हजार अठरा साली जी पोलीस उपनिरीक्षक ची परीक्षा झाली त्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये माझा पहिला क्रमांक आला होता आणि पहिल्या क्रमांकाने मी पोलीस उपनिरीक्षक झालो. तर सांगण्याचं तात्पर्य एकच की जे मला तरी वाटतं की माझ्या पालकांनी माझ्या अपयशाच्या पाठीमागे एकदम खंबीरपणे उभं राहिलं. त्यांच्याकडून खूप कमी वेळेत खूप कमी वेळेत खूप काहीची अपेक्षा ठेवू नका आणि आता पहिला आला आहे किंवा दुसरा आला आहे याचा एक भविष्याच्या याच्यावर काही इम्पॅक्ट पडत नाही. मी पण अभ्यास करत असताना टी वाय ग्रॅज्युएशन वगैरे फेल झालेलो आहे, ते नापास होणंही इकडे होतं येतं. त्यामुळं जर अभ्यासात कमी मार्क्स वगैरे मिळत असतील तर त्याची व्यवस्थित समजून काढणं, तो कुठे डिप्रेशनमध्ये जाणार नाही, त्याच्याशी असं खेळत बोलणं, त्याच्या आवडीनिवडीनुसार करिअर करणं. बस एवढे बोलून दोन शब्द संपवतो.
वर्ग आणि सर्व विद्यार्थी मित्र.
सौ वर्षा उमेश, सौ मनीषा संजय चौधरी. पत्र देऊन सत्कार करण्यात येईल. जगदीश चौधरी, सौ आनंदा करंगाळ, वर्षा उमेश चौधरी, सौ वर्षा उमेश.
या इकडे लक्ष द्या.
आदरणीय शिक्षकगण, कुमारी प्रांजल दीपक गाडेकर ही आपले मनोगत व्यक्त करणार आहे.
ए, एक मिनिट, एक मिनिट, काय करू नका रे, थांबा रे.
सौ अलका, सौ सौ सुवर्णा, सौ रुपाली सुवर्णा. वैशाली चौधरी पुढचं. सौ दीपाली. जय संताजी. महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा महिला आघाडीच्या वतीने आज नारी शक्ती सन्मान दोन हजार चोवीस हा पुरस्काराचा कार्यक्रम घेण्यात आला आणि यानिमित्त विविध क्षेत्रात तेली समाजातील महिलांनी अतिशय उत्कृष्टपणे वर्षभरात काम केलं, त्याबद्दल त्यांचं सखीमंच वृत्तपत्राच्या वतीने हा नारी शक्ती पुरस्कार देण्यात आला. याशिवाय धुळे शहर महिला आघाडीची आज महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा धुळे जिल्हा कार्यकारिणीने निवड केलेली असून त्या नूतन कार्यकारिणीने वर्षभरात अतिशय चांगलं काम करावे अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो आणि तेली समाजाचं उत्कृष्ट संघटन करावं, तेली समाजातील महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करावे अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. जय संताजी.
चाणक्य चाणक्य अबॅकसचे ब्रांच लेवल कॉम्पिटिशन आपण अ, धुळ्यात आयोजित केले होते. यामध्ये जवळजवळ साठ विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. त्यात एकशे साठ क्वेश्चन आपण अ, दिले होते विद्यार्थ्यांना. सहा मिनिटात जास्तीत जास्त ज्या विद्यार्थ्यांनी प्रश्न सोडवले त्यांना त्याप्रमाणे आपण ट्रॉफीचं वाटप या ठिकाणी केलेलं आहे. आणि सर्व विद्यार्थ्यांनी खूप या ठिकाणी छान अ, उ- उ- उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, त्याबद्दल त्यांचेही धन्यवाद. आणि नरेंद्र भाऊ चौधरी यांनी खूप आम्हाला सहकार्य केले या कार्यक्रमाबद्दल, त्यांचे मी या ठिकाणी खूप आभार मानतो.
नमस्कार, मी राजश्री चौधरी. मी दिल्लीतील सबला उत्कर्ष न्यूज संपादक आहे. आज धुळे या इथे महाराष्ट्र तैलिक प्रांतिक तैलिक महासभातर्फे मला आज सखी मंचाद्वारा सन्मानित करण्यात आले. त्यामुळे नरेंद्र चौधरी जे अध्यक्ष आहेत आणि ताईंचा मी यांचे आभार मानते की यांनी मला या पुरस्कारासाठी इथे सन्मानित करून एक प्रमुख पाहुणे म्हणून मला एक स्थान दिले, त्यामुळे धन्यवाद ताई.